आणि तब्बल 24 वर्षांनी ज्येष्ठ अभिनेते आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते ashok saraf हे मराठी मालिकेत काम करताना पाहायला मिळणार आहेत. या मालिकेचं नाव आहे अशोक मामा आणि या निमित्ताने ashok saraf यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी. पाहूया.
खूप भारी वाटतंय, कारण खूप वर्षांनी टेलिव्हिजनवर परत आलेत ashok saraf sir. आणि खऱ्या अर्थानं जे नाव आहे मामा मामा सगळीकडे तेच सर्व आहे. खरं तर ashok saraf sir, तुम्ही पुन्हा एकदा आलात म्हणजे आता तुम्ही मला सांगितलं की 90च्या काही तुम्ही ती मालिका केली होती, त्यानंतर ही मालिका आहे, किती आनंद होतो काय सांगाल?
खरंच म्हणजे नव्यानं आलोय परत, उत्साह तर आहेच, एक वेगळं काहीतरी करायची अशी इच्छा होती, त्याप्रमाणे आता करायला मिळते. बघूया आता पुढे काय होते ते. चांगली कथा आहे आमची, एक वेगळेपण आहे त्या कथेमध्ये, म्हणजे ठरलेलं आहे त्यापेक्षा, म्हणजे अशी comedy नाही, म्हणजे त्याला सिच्युएशनल comedy आहे ती, पूर्ण comedy असं त्याला म्हणता येणार नाही, नाहीच आहे. पण एक माणूस, एक अतिशय म्हणजे म्हातारा माणूस, वृद्ध माणूस, म्हणजे आजोबा असलेला एक माणूस, आणि त्याच्या स्वभावाचे एक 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 पैलू असे वेगळे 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 आहेत त्याच्यात. एका माणसाशी संबंध ही कथा आहे आणि त्याच्या अनुषंगाने घडणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. एक तत्वनिष्ठ माणूस असा आहे, जो माणूस नेहमी एकच त्याचं हे असतं की शिस्त, आयुष्यात तुम्हाला शिस्त पाहिजे, शिस्तीशिवाय कुठली गोष्ट होत नाही. तुमचं आयुष्य जर तुम्हाला चांगलं आणि सुखकर करायचं असेल तर माणसाने शिस्तीत सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, तिथली कामं तिथेच केले पाहिजे तुम्ही. अशा प्रकारचा माणूस आहे तो. तो सगळ्या जगाबरोबर भांडत असतो तो, की तुम्ही शिस्ती होत झाली नाही काय, तर तो एकदम यांनी एकदम, पण तो तेवढीच ही कथा नसून ते त्याच्याबरोबर त्याच वेळेला त्याची त्या कॅरेक्टर्स जे आहेत त्याचे प्रत्येक कॅरेक्टरबरोबर त्याचं जे रिलेशन आहे ते फार म्हणजे विचार करण्यासारखं आहे, फार छान आहे ते.
आणि त्याची तर तो त्याची आहे. ashok sir आमच्याशी बातचीत केलं, thank you so much. टेलिव्हिजनवर आता पुन्हा एकदा ashok saraf यांना तुम्हाला पाहता येणार आहे आणि तो पाहण्याचा आनंद तुम्हाला प्रचंड मिळणार आहे. नागेश सोशल सावंत, pudhari News, Mumbai.